मित्रांनो, या पुढच्या दोन तीन भागामध्ये मी आयुष्यात जे काही पर्यटन केलं, कुठे सहली काढल्या, कुठे देशांतर्गत गेलो, कुठे देशाबाहेर गेलो, त्या त्या बाबतीतल्या माझे अनुभव किंवा तो जो काळ कसा गेला त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर या आपल्या भागांचं शीर्षक राहील केल्याने पर्यटन. तर पहिल्यांदा शाळेतल्या सहलींबद्दल बोलायला पाहिजे, कारण पहिल्यांदा पर्यटन शाळेच्या सहलींमार्फत आपलं सुरू होतं. तिसरी चौथीत असताना आमची एकच एकाच ठिकाणी सहल जात असे, ती म्हणजे टाटा कंपनीच्या आवारात असलेल्या पत्र्या मारुती मंदिरात. या मारुतीला पत्र्या म्हणत, कारण गावात हे एकच देऊळ असे होते ज्याला टाटा कंपनीने घातलेले पत्र्यांचे छप्पर होते. साधारणपणे पुरी किंवा पोळी, बटाट्याची बटाट्याच्या काचऱ्यांची सुकी भाजी असा डबा दिला जात असे. काही काही जणांच्या डब्यात रव्याचा गोड शिरा किंवा सांजा सुद्धा असे. ही सहल साधारणपणे तीन चार तासांचीच असायची. घर ते मंदिर आणि परतीचे हे अंतर सर्वजण चालतच जात येत असू. मग जनता विद्यालयात गेल्यावर दरवर्षी साधारण नवरात्र किंवा त्या आसपास शाळेची सहल राजमाची पॉइंट जवळ असलेल्या वाघजाई देवीच्या मंदिरात जायची. खोपोली ते राजमाची पॉइंट हा पाच सहा किलोमीटर घाट रस्ता सर्व विद्यार्थी आणि शिक्षक पायीच चालत जायचो. रस्त्याने आणि आडवाटेने चालताना तेरड्याची पांढरी गुलाबी जांभळी फुले, जंगली तिळाची पिवळी चांदणीसारखी फुलं, कारळे तिळाची भगवी फुले अशा मोहक रंगाने नटलेली हिरवाई असे. कुठे कातळावर छोटी छोटी पांढरी मंद गुलाबी रंगाची फुले असलेली लहान लहान रोपे दिसत. या रोपांचे पाणीदार पांढरे दांडे आणि फुले, गुलाबी रंगाची फुले यांना सुंदर आंबट गोड चव असते. ती फुले काढून खाणे ही मेजवानीच वाटायची. पायवाटे लगतच्या हिरवळीत नाजूक व चिवट असे लांब दांडे असलेली तपकिरी रंगाची कुरडूसारखी फुले येत असत. त्यांच्या अंगठ्या करून आम्ही हातात घालत असू. पांढऱ्या शर्टावर तिळाच्या फुलांचे भगवे ठसे उमटवून घेणे हा आवडता उद्योग असे. जंगली तिळाची सर्वत्र दिसणारी फुले म्हणजे होस्ट ऑफ गोल्डन डॅफोडिल्स या पहिल्या कवितेची अनुभूती देणारी असत. देवीचे दर्शन झाले की जवळच्या बागेत जाऊन आम्ही खंडाळ्याचा धबधबा पाहून घेत असू. मध्येच धुक्याने भरून जाणारी दरी फार मोठी आल्हाददायक आणि गूढ वाटत असे. तिथे खूप माकडे येत असत. त्यांना भुईमुगाच्या शेंगा किंवा काहीतरी खाद्यपदार्थ देणे हा आणखीन एक रोमहर्षक अनुभव असे. बागेत एखाद दुसरा झोपाळा किंवा घसरगुंडी असायची, त्यावर जरा मन रमवायचे. मग निळ्या जांभळ्या फुलांनी लगडलेल्या वेलींनी शाकारलेली बागेतली मंडपी किंवा बागेतल्या सिमेंटच्या बाकड्यांवर बसून किंवा हिरवळीतच बसून घरून आणलेल्या डब्याचा समाचार घेतला जात असे. जेवणानंतर जरा एखादा तास विश्रांती आणि भ्रमंती झाली की सहल खोपोलीला परत निघत असे. जाता येताना अमृतांजन अशी मोठी जाहिरातीची अक्षरे मिरवणाऱ्या रेल्वेने सोडून दिलेल्या दगडी रिव्हर्सिंग ब्रिजच्या कमानी खालून जाताना आम्ही अगदी आश्चर्याने बघायचो, पण शाळेत असताना त्या ब्रिजवर मात्र कधी गेलो नाही. तो आनंद जरा मोठे झाल्यावरच घेता आला. हो, तोच हा रिव्हर्सिंग ब्रिज ज्याच्यावर मी आणि माझा मित्र नागफणी, नागफणीची दरी, मुंबई पुणे जाणाऱ्या रेल्वे गाड्या आणि एका बाजूला खोल खोल दरीत दिसणारी खोपोली असे दृश्य दिसणारे एक हॉटेल बांधणार होतो. या ट्रिपमध्ये मला सांभाळून नेण्याची जबाबदारी सुरेश गोखले हा दादा आनंदाने घेत असे. त्याला माझ्या आईने त्याच्यासाठी दिलेल्या पुरी बटाट्याची भाजी आणि शिरा अशा वेगळ्या डब्याचे मोठे आकर्षण होते. आई आवर्जून त्याच्यासाठीही डबा देते हे त्याला खूप आवडतही असे. अजूनही जेव्हा कधी तो भेटतो तेव्हा ही आठवण जरूर सांगतो. या सुरेश दादाची आई तारुताई मला बग्या बापू अशी हाक मारून चिडवत असे. मग मी पण तिच्या मुलांना बन्या बापू अशी हाक मारत असे. ही सहल साधारण संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत खोपोलीला परतत असे. रोज इतके चालायची, तेही घाट रस्त्याने, याची बिलकुल सवय नव्हती. हे चालणे आणि हुंदडणे यामुळे पाय पार आंबून जायचे, जाम दुखायचे. मग आई आंघोळीला गरम पाणी द्यायची. दुसऱ्या बादलीत मीठ घातलेले गरम पाणी असे, त्यात पाय ठेवून शेक घेताना खूप बरे वाटायचे आणि मजाही यायची. रात्रीचे जेवण होते कधी आणि कधी एकदाचा झोपतोय असं सगळं होऊन जाईल. या पत्र्या मारुती आणि वाघजाई याखेरीज प्रतिवर्षी दिवाळीनंतर येणाऱ्या साजगाव येथील बोंबल्या विठोबाच्या जत्रेत जाण्यासाठी बैलगाडीतून केलेल्या सफरीचाही समावेश करता येईल. या यात्रेत गाय, बैल, म्हशी, घोडे यांचा बाजार आणि प्रामुख्याने बोंबील, सोडे वगैरे सुक्या मासळीचा मोठा बाजार भरत असे.
अजूनही भरतो. म्हणून या विठोबाचे नाव बोंबल्या विठोबा. माझे भाऊ काका खास बैलगाडी मागवून आम्हा मुलांना जत्रेत नेत असत. बैलगाडीत बसायला खाली पेंढा घालून त्यावर घोंगडी अंथरलेली अशी गादी असायची. बैलगाडी ही विहारी येथे राहणारे गाडीवान दादा नारायण वाघुले यांची असे. धोतर, डगला आणि डोक्यावर तपकिरी रंगाची गांधी टोपी घातलेल्या नारायणरावांचा हसरा चेहरा मला आजही स्पष्टपणे आठवतो आहे. त्यांच्या शेजारी बसून हातात चाबूक धरायला मिळाला की बैलांना हॅक हॅक म्हणताना मोठाच आनंद वाटत असे. जत्रेत पोहोचल्यावरचा आमचा कार्यक्रम वर्षानुवर्षे एकसारखाच असायचा. बैलगाडी गाडी तळावर सोडून अगोदर लगबगीने पायऱ्या चढून टेकडीवरच्या विठोबा मंदिराकडे, याला हल्ली धाकटी पंढरी असेही म्हणतात, तर त्या मंदिराकडे जायचे. जाताना पायऱ्यांच्या दुतर्फा बसलेली खेळणी आणि मिठाईची दुकाने हेरून ठेवणे चालूच असे. तिथे पोहोचल्यावर मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचे. कोणीतरी एक तारीख घेऊन वारकरी वेशात तासनतास उभे राहून विठूचा नामजप करणाऱ्या भक्ताच्याही आम्ही पाया पडत असू. दर्शन झाले की देवळाच्या सभोवतालच्या ओट्यावरून खाली दाटीवाटीने भरलेल्या जत्रेचे विहंगम दृश्य दिसत असे. गुरांचा बाजार, गाडीतळ, मासळी आणि घोंगड्या वगैरेंचा बाजार, मोठमोठे आकाश पाळणे, लाकडी घोडे वगैरे लटकून फिरणारी चक्रे, कुठे लोकनाट्याच्या नावाखाली चालणारी तमाशाची पाले आणि या विविध गोष्टी खरेदीसाठी आलेली तुडुंब गर्दी. आमची खरेदी ठरलेली असे. एक शिट्टी, कधी कधी कळकाची पावरी किंवा बासरी, चक्रव्यूहात फिरणारे बॉल बेरिंगचे छोटे गोळे असलेली प्लास्टिकची डबी, मधोमध एक चौकोनी काच आणि तिच्या दोनही बाजूंना दुमडता येणारे चित्रांचे कागद असलेले एक खेळणे असे. त्या कागदातली एक चित्राची चौकट दुमडून त्या काचेतून पाहण्याचे हे खेळणे होते. एखादी कचकड्याची दुर्बीण घेता आली तर मोठीच जंगी हौस वाटायची. घरी येईपर्यंत ती दुर्बीण आणि तशीच कसली तरी कचकड्याची खेळणी अर्धी मुर्दी मोडून जायची ते असू दे. जरा मोठे झाल्यावर एखादी खड्याची अंगठी आणि गळ्यात गोफात घालायला एखादी देवाची प्रतिमा असलेले छोटे पान असलेले दागिने घेता आले तर मोठीच श्रीमंती वाटायची. छोट्या छोट्या गोष्टी, पण आनंद मोठा होता. वाटेत मिठाईची व अन्य खाद्यपदार्थांची दुकाने लागत, पण आम्ही बाहेरचे काही घेऊन खात नसायचो. जत्रेत उसाचा रस प्यायचा आणि उसाचे एक कांडके आणि एक दोन पेरू विकत घ्यायचे ते घरी नेण्यासाठी. रसाची दुकाने समोरासमोर असत. गिऱ्हाईक ओढून आणण्यासाठी त्यांची मोठी चुरस लागत असे. घुंगराचे आवाज काय, गाणी काय, आणि ओ दादा, ओ ताई, रस घ्या, ताजा रस, आले लिंबू मसाला मारलेला, ताजा रस प्या, अशी मनधरणी काय. आपला धीर टिकेल इतपत माफक चक्र किंवा आकाश पाळण्यातही आम्ही बसून घ्यायचो. घा खेळण्यांची दुकाने एकदा डोळे भरून बघायची. पुढच्या वर्षी कोणते खेळणे घ्यायचे याची स्वप्ने बघत बघत गाडी तळावर पोहोचायचे आणि पेंढ्यावर अंथरलेल्या घोंगडीवर बसून पेंगत पेंगत परतीचा प्रवास सुरू व्हायचा.
शाळेतून माथेरान, महाबळेश्वर अशा जवळच्या आणि अगदी बंगलोर, मैसूर, दिल्ली अशा लांब लांब ठिकाणीही सहली काढल्या जात असत. पण सहलीच्या वर्गणीची रक्कम ऐकली की घरी विषय काढायचे आम्हाला धाडसच होत नसे. आता माझ्या लंगोटियार मित्रांबरोबर केलेल्या सायकल सफरींची चित्तरकथा तुम्हाला सांगतो. शाळेत आठवी, नववी, दहावी या तीन वर्षात मी आणि माझे शेजारी मित्र या आमच्या गँगने वेगवेगळ्या ठिकाणी सायकलवरून सहली केल्या. खोपोलीहून महड, पाली, उरण, घारापुरी लेणी म्हणजे एलिफंटा केव्ज, अलिबाग, कुलाबा किल्ला, थळ अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आठ दहा जण मिळून सहलीला जात असू. सहलीला गेलोही होतो. वाटेत नाश्ता, जेवण यासाठी आणि लहान सहान आवश्यक गोष्टी बरोबर नेण्यासाठी वर्गणी काढली जाई. खजिनदार, हिशोबनीस आणि तांत्रिक कामासाठी मेकॅनिक असा सर्व भार आमचा मित्र नंदू रानडे समर्थपणे पेलत असे. या सहलीत निवासाची सोय अर्थातच मित्रांच्या नातेवाईकांकडे असे. उरणला माझ्या ताईकडे, अलिबागला हेमंत कुंटे यांच्या काकाकडे, थळला नंदू रानडे यांच्या काकांकडे अशी मुक्कामाची सोय असे. रात्रीच्या जेवणाची सोयही अर्थात हे नातेवाईक आनंदाने करत असत. आम्ही उरणला गेलो होतो तेव्हा माझ्या ताईचे पती दत्तात्रय दाते यांनी तर घारापुरी लेणी बघायला आम्हाला मोरा बंदर ते घारापुरी आणि परत अशा समुद्री प्रवासासाठी एका मोठ्या शिडाच्या होडीचीच व्यवस्था करून दिली होती. त्या आणि ही अशी स्वतंत्र शिडाची होडी फक्त आमच्यासाठी होती. शिडाच्या होडीचा वेग वाऱ्यावर अवलंबून असतो. मोरा बंदरावरून घारापुरीला जायला आम्हाला अडीच तीन तास लागले आणि येताना फक्त चाळीस मिनिटे. <clears throat> या होडीतून आम्हाला समुद्रात मोकळेपणे विहार करणारी शार्क माशांची जोडीही जवळून पाहायला मिळाली होती. थळला रात्रीच्या वेळेला ढगाळ वातावरणात आम्ही समुद्रावर गेलो होतो. ती वाट एका स्मशानाजवळून जात जात होती. स्मशानात सरण धगधगत होते. त्या ज्वालांचा नाच आणि ढगांची सावली, चांदण्यांच्या प्रकाशाचा खेळ आणि समुद्राच्या भरतीच्या लाटांची घनगंभीर गाज यामुळे तो परिसर अधिकच गूढ, मंतरलेला आणि अगदी भयान वाटला होता.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.